बालमित्रांनो, गणित म्हटलं रे म्हटलं की सगळ्यात अगोदर कोणती गणिताची क्रिया तुमच्या डोळ्यासमोर येते? बेरजेची, मिळवण्याची. आता बघा, ह्या चित्रामध्येच हे फुगेवाले आहेत. हे फुगेवाले भैया या मुलाला फुगा द्यायलेत. मग ह्या मुलाला किती फुगे दिले? एक. आणि नंतर ह्या फुगेवाल्या भैयानी ह्या दीदीला आणखीन एक फुगा दिला. म्हणजे ह्या दीदीकडं आणि ह्या छोट्या भैयाकडं, ह्या दोघाकडं मिळून किती फुगे झाले मग? बरोबर आहे, एक अधिक एक दोन फुगे. यालाच बेरीज असं म्हणतात. हेच आज आपल्याला पाठामध्ये शिकायचं आहे. पेज नंबर सत्तावीसवर चला बेरीज करूया हा पाठ. उघडलात मग तुम्ही पण तुमचं पुस्तक आणि पहा त्या पुस्तकामध्ये. बघा, आता ही एक छोटीशी मुलगी आहे, ही पण एक तिची मैत्रीण आहे आणि दोघी जणी काहीतरी बोलायल्यात बरं का. काय बोलायल्यात रे बघा बरं. ही मुलगी काय म्हणतीये? तर ही मुलगी म्हणत आहे, ही मुलगी काय म्हणाली आहे? हा माझा ठोकळा आहे. ही मुलगी म्हणाली, म्हणजे हे वरचा जो ठोकळा आहे तो तिचा आहे. मग आता तिची मैत्रीण काय म्हणतीये? तिची मैत्रीण म्हणतीये हा माझा ठोकळा आहे. आता मला सांगा, दोघांचे मिळून किती ठोकळे झाले मग? खालचा एक वरचा एक, दोन ठोकळे. कळालं? दोघांची मिळून किती ठोकळे झाले? दोन ठोकळे झाले. आता ही रमा आहे, रमाकडे एक ठोकळा आहे आणि इथं नाव पण दिले बरं का, यशकडे एक ठोकळा आहे आणि दोघांचे मिळून दोन ठोकळे झाले. बेरीज समजली तुम्हाला? पुढं दोन संख्या मिळवण्यासाठी म्हणजेच त्यांची बेरीज करण्यासाठी अधिक चिन्ह वापरतात. कोणतं चिन्ह वापरतात रे? हे चिन्ह, हे लक्षात घ्या, अधिकचं चिन्ह वापरतात. लक्षात आलं का? उभी एक रेष आणि त्याला आडवी रेष. आलं का लक्षात? पुन्हा काय सांगितलंय पुस्तकात पहा.
ते अधिक असे वाचतात. आणि पुन्हा वर आडवी रेष आणि खाली आडवी रेष असेल तर हे चिन्ह बरोबरी दाखवते, म्हणजे बरोबरचं चिन्ह येते, त्याचे वाचन बरोबर असे करतात. आता बघा इथं भोवरे दिसायलेत, बघा दिसले भोवरे तुम्हाला. आता ह्या भोवऱ्यामध्ये काय आहे, इकडं एक भोवरा फिरायला आहे, इकडे एक भोवरा, म्हणजे हे दोन भोवरे झाले. आणि इकडं किती आहे, एकच, आणि मध्ये बेरजेचं चिन्ह, म्हणजे दोन अधिक एक, म्हणजे हे दोन भोवरे अधिक एक मिळून किती झाले, एक दोन तीन भोवरे झाले. म्हणजेच आपण काय केली यांची बेरीज. अगदी तसंच खाली पहा, अरे चॉकलेट आहे ते तर लॉलीपॉप्स, इथे किती आहेत, एक दोन तीन. मग ह्या चित्राच्या खाली काय लिहायचं, तीन. हे चिन्ह कशाचं आहे, अधिक. हे इथं किती लॉलीपॉप आहेत, एक दोन. ह्याच्या खाली किती लिहायचं, दोन. आता बघा हे तीन इथं आलेत, हे दोन इथं आले, म्हणजे ह्यांची बेरीज केली, म्हणजे किती झाले मग, एक दोन तीन चार पाच. आणि इथं सुद्धा एक दोन तीन आणि पुढचे दोन चार पाच, हे तीन आणि हे दोन मिळून किती झाले, इथं चौकटीत लिहावं लागल पाच. समजलं का बालमित्रांनो, हे पेज लक्षात आलं तुम्हाला? जर लक्षात आलं तर पहा पुढचा भाग अजून. अरे च्या, जसं आग गाडी असती तसं आता इथं काय आहे रे, बेरीज गाडी. बघा <laughs> बेरजेचीच गाडी. सगळ्यात सुरुवातीला काय असते, बेरीज इंजिन, हे चिन्ह वर दिलंय. आणि जी बेरीज आहे त्या बेरजेमध्ये दुसरा डब्बा काय असतो, पहिली बेरीज, नंतर असते मिळवणे. म्हणजे बेरजेचाच अर्थ काय, मिळवायचं, म्हणजेच काय, एकूण, म्हणजेच काय, एकत्र करणे, म्हणजेच अधिक, आणि म्हणजेच काय रे, जमवणे. हे सगळे नावं कुणाचे आहेत, तर हे बेरीज गाडीचे आहेत, म्हणजे बेरजेचेच नाव आहेत सगळे. एवढं समजलं? बेरीज दाखवण्यासाठी आणखी शब्द मिळतात का? उदाहरणार्थ गोळा करणे म्हणजे बेरीज करणेच आहे, एकत्र करणे म्हणजे बेरीजच आहे, मिसळणे म्हणजे बेरीजच आहे. आता हे सगळे काय आहेत? बेरीज दाखवणारे शब्द आहेत. म्हणजे आता इथं बघा, एक दोन तीन चार पाच डबे होते आणि अजून तुम्हाला याच्याशी निगडीत शब्द सापडले ते त्याला ॲड करायचे. संख्ये एवढे मनी काढ व बेरीज कर. आता इथं किती लिहिली आहे संख्या? तीन. आता ही जर तीन संख्या लिहिली तर इथं किती मनी काढायचे? तीन. इथं एक मनी काढायचं, गोल काढायचं, रंगवायचं. इथं एक गोल काढायचं, रंगवायचं. इथं एक गोल काढायचं, रंगवायचं. हे झाले तीन मनी. इथं दोन मनी, इथं गोल काढायचं, रंगवायचं, इथं गोल काढायचं, रंगवायचं. म्हणजे तीन अधिक दोन म्हणजे किती मनी होते? एक दोन तीन, इकडं चार पाच, म्हणजे पाच मनी झाले. म्हणजे इथं पाच मनी काढायचे वरच्या चौकटीत आणि इथं पाच अंक लिहायचा. किती सोपा आहे. म्हणजे ह्यालाच तर बेरीज म्हणतात. आता बघा, चित्र म्हणजे चित्रे मोज आणि बेरीज कर. आता खाली चित्र माशाचे दिलेले आहेत. आता हे माशाचं चित्र मोजा बरं तुम्ही. इथं किती मासे आहेत रे? एक दोन तीन. तीन माशाचे चित्र आहेत म्हणून खाली तीन लिहिलं. अधिक, इथं बघा अधिकचं चिन्ह, इथं किती आहेत? एक दोन तीन चार पाच माशाचं चित्र आहे म्हणून इथं पाच. मग तीन अधिक पाच, तीन अधिक पाच असं वाचन करतात. मग आता ते चित्र किती आहेत ते मोजा सगळे मिळून. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे सगळे मिळून किती झाले? बरोबर आठ. म्हणजे या चौकटीत लिहायचं आठ, वर माशाचे चित्र येतील आठ, आणि खाली तर मराठीतून लिहिलंय आठच. समजलं का? बघा आता इथं बेडूकराव बसलेत. एक दोन तीन चार, खाली आलं चार, आणि इथं किती आहेत? एक दोन तीन. मग चार आणि तीन ह्यांची बेरीज करायची. मग मोजा, एक दोन तीन चार आणि चारच्या पुढे तीन, पाच सहा सात, म्हणजे बरोबर इथं येईल सात. चित्र नाही काढलं तरी चालेल. पुढं हाताचे बोटं किती वर झाले तिथं? पाच. इकडं किती झाले? चार. संख्या पण लिहिली खाली चौकटीत, पाच आणि चार. मग मोजा, कसं मोजावं लागेल रे? इथं किती आहेत बोटं? एक दोन तीन चार पाच, आणि त्याच्या पुढं पाचच्या पुढं वर झालेले बोटं सहा सात आठ नऊ, म्हणजे इथं बरोबर उत्तर किती येईल? नऊ. ह्या चौकटीत पाच आणि चार. इथं पण तसंच आहे.
चार बोटं वर आहेत आणि इथंही चार बोटं वर आहेत. मग आता परत चार म्हणा पहिल्यापासून, एक दोन तीन चार आणि पुन्हा पाच सहा सात आठ. सगळे मिळून इथं किती झाले रे? आठ. समजलं? लक्षात आलं? किती सोपी आहे बेरीज. मग आता आणखीन तुम्हाला खूप सराव करावा लागेल. जेवढं जास्त तुम्ही सराव करताल, सरांकडून तुमच्या पालकांकडून जेवढे सरावाचे जास्त गणितं घेताल, वहीवर जेवढे जास्त सोडवताल तेवढं तुमचं पक्कं होईल. मग समजलं ना शिकवलेलं? करा गृहपाठ मग.